नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाल्याबद्दल घेरडी गाव बंद. आजची दुर्दैवी सकाळ. महाराष्ट्राच्या मातीचे कणखर नेतृत्व आणि स्पष्ट वक्ते, धाडसी नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं बारामती जवळील विमान अपघातात झालेलं निधन ही अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी अशी घटना आहे. प्रशासनावरील मजबूत पकड आणि सर्वसामान्य नागरिकांच्या कामाचा तातडीने निपटारा करण्यात हातखंडा असलेल्या दादांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी अतुलनीय योगदान दिले. आपल्या मिश्किल स्वभावामुळे जनसामान्यात लोकप्रिय अशा हे नेतृत्व सदैव स्मरणात राहावेत म्हणून घेरडी येथील ग्रामस्थांनी घेरडी गाव बंद ठेवून शोकसभा घेतली. स्वर्गीय अजितदादा पवारजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना.